आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट तयार होणारा godacha पदार्थ, जो की सर्वांना आवडेल आणि एकदम पारंपरिक पद्धतीने हा पूर्वी केला जाणारा हा सर्वांना आवडणारा आमच्या लहानपणीचा हा पदार्थ आहे, जे आम्हाला आमची आई करायची. तर चला मी आईच्या पद्धतीने इथे गुळाचे गोड फळं बनवणार आहे. तर इकडे गावाकडे आहे, तर मी इथे गुळाचे फळं मी बनवून दाखवते. तर इथे गूळ घेतलेला आहे आणि खोबरं कापून घेतलेलं आहे, मनुके घेतलेले आहेत आणि तूप घेतलेलं आहे घरी बनवलेलं. आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, त्यामध्ये खोबरं हे सुकं खोबरं नक्की घ्यायचं आहे. तर हे घरचं तूप आहे, तर तूप टाकलेलं आहे एका पातेल्यामध्ये. ते जास्त प्रमाणात बनवायचं असल्यामुळे मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडंसं पसरटच घ्यायचं आहे. तर आता तूप टाकलेलं आहे ते 3 ते 4 चमचे चांगले तूप थोडं जास्तच टाकायचं या पदार्थाला. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा बडीशेप टाकलेली आहे. बडीशेपने खूप छान अशी चव येते आणि बडीशेप थोडीशी अशी भाजली तुपामध्ये की त्यामध्ये खोबऱ्याचे असे चकत्या करून टाकलेले आहेत, असे बारीक काप करून. आणि त्यानंतर थोडंसं खोबरं परतून झालं की त्यामध्ये उभे कापलेले असे बदामाचे काप टाकलेले आहेत. याऐवजी आपण बदाम असे थोडेसे जाडसर कुटून घेतले तरी चालतील. आणि मग खोबरं बदाम याच्यामध्ये असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मनुके जे आहेत ते सुद्धा टाकलेले आहेत, किशमिश जे की असं तुपामध्येच त्याला पण आपण परतवून घ्यायचं आहे. आता मी इथे परतवून झाले ड्रायफ्रूट, त्यामध्ये पाणी टाकणार आहे एक 2 ते 3 तांबे. तर पाणी जास्त टाकायचं म्हणजे त्यामध्ये आपल्याला हे आपले फळं व्यवस्थित शिजले पाहिजे. याला फळं म्हणतात आणि जसं आपण उंदरावळ वगैरे करतो त्याच पद्धतीने हे पदार्थ हा केला जातो. तर इथे पाणी टाकलेलं आहे 3 तांबे. तर आता यावर झाकण ठेवून चांगली पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. इकडे या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत मी काय करते, इथे गूळ किसून घेत आहे. तर गूळ चांगला असा काळा गूळ घेतलेला आहे, जो की एकदम चांगला असतो खाण्यासाठी. आणि त्याला असं बारीक चिरून घेतलेलं आहे. मऊ असा गूळ घेतला की चाकूने पटकन असा चिरून होतो. गूळ चिरून झालेला आहे आणि आता तो गूळ पाण्याला उकळी आली आहे आणि आता आपल्याला टाकायचं आहे. गोड आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो. तर इथे मी अर्धा किलो गूळ टाकलेला आहे. तर गूळ टाकून आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवलेलं आहे, गॅसची फ्लेम कमी केली आहे. तर आता पाण्याला उकळी येत आहे. तर मी इकडे पीठ मळून घेतलेलं होतं, पीठ चांगलं भिजले. तर आता त्याच्या फक्त आपल्याला अशा लाट्या लाटून घ्यायच्या आहेत चपातीसारख्या. जास्त पातळ नाही लाटायच्या, थोड्याशा जाडसरच ठेवायच्या आणि त्याला आपण असं शंकरपाळ्यासारखं कट करून घ्यायचं आहे.
याला असं लाटी मोठी लाटून हाताने सुद्धा आपण कट करू शकतो, पण इथे जर आपण हाताने सुद्धा असं तोडून टाकू शकतो, पण चाकूने जर कट करून टाकलं तर अजून छान एकसारखे सगळे बनतात अशा पद्धतीने ते बघू शकता आणि पटकनसुद्धा होतात. तर मी इथे अशा लाटा मोठ्या मोठ्या लाटून घेतल्या आणि चाकूने कट करून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला या उकळीमध्ये सोडत राहायचं आहे, पाण्यामध्ये टाकायचं आहे. असं थोडं थोडं करून मी सगळंच याच्यामध्ये कट करून सगळ्या चपातीचे असे टाकलेले आहेत काप. आणि त्यानंतर एक छोटा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे, अर्धा छोटा चमचा, आणि ते विलायची पावडर टाकून हलवून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे आपल्या फळं जे आहेत, आपण याला फळं म्हणतो, गोड फळं, तर चांगलं शिजवून घ्यायचं आहे आता हे घट्टसर होईपर्यंत आणि बुडाला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अधूनमधून सतत असं हलवत राहायचं आहे, कारण लगेच बुडाला हे चिकटतं. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे आणि आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मस्त असं फळं शिजत आलेलं आहे. जास्त पण घट्ट करायचं नाही, याच्यामध्ये थोडासा असा ओलसरपणाच ठेवायचा, म्हणजे खायला खूप छान लागतात, एकदम घट्ट करायचे नाही आहेत. तर इथे हे बघू शकता फळं छान असं आपलं शिजलेलं आहे, मस्त असा छान तुपाचा ड्रायफ्रूटचा वास सुटलेला आहे आणि एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. पावसाळ्यात हिवाळ्यात आपण ही मस्त असं पौष्टिक गुळाचे फळं खाऊ शकतो. तर इथे मी बाजूला काढलेलं आहे, थंड थोडंसं थंड झालेलं आहे आणि आता हे ताटामध्ये वाढून घ्यायचं आणि मस्त असं हे फळं सर्वांना आवडणारे आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. इथे एक ताट खाऊन झालेलं आहे, त्याच ताटामध्ये मी हे फळं वाढलेले आहेत आणि त्यावर तूप टाकायचं, मस्त दूध टाकायचं आणि खायचं. कशी वाटली रेसिपी ती नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.